साहेब या इकडं.
खुर्ची पुढे घ्या, खुर्ची खुर्ची घ्या, पुढे बसा.
खुर्ची ढकल ना आगे.
त्यामुळे खुर्ची घ्या ना, खुर्ची घेऊन पुढे बसा.
एक हे बघा, एक खुर्ची इथं ठेवा खाली, नाही तर तुम्ही तुम्ही इकडे बसा.
नाही, ठीक आहे.
मोड साहेब इकडे बसा. नाही, इथे बसता, इथे घ्या, इकडे एक खुर्ची घ्या. ते वाशीचे कार्यकारी अभियंता
ऐरोलीचे मेन पाहिजे.
खुर्ची
दोन मिनिटं फक्त.
पाटील साहेब कामात असल्यामुळे
तुम्ही तुम्ही बसा सर, तुम्ही बसा.
साहेब आम्हाला म्हणले एक मिनिट त्यांना सांगितलं, परत उशिरा मेसेज आला या रे म्हणलं साहेब येणार दहा मिनिटात, दहा मिनिटात ते यांना तिकडून यायला चाळीस मिनिटं लागणार.
आज आम्ही एकदम सिव्हिलाइज पद्धतीने विचारायला आलो खास करून की काय चाललेलं आहे चार दिवसापासून, आणि लोकांना प्रश्न पडलाय की चार दिवसापासून ऐरोलीमध्ये चाललंय काय?
शूट मार की साइड.
एवढ्या वर्षानुवर्ष झालेलं नाही. नवी मुंबईचं नाव म्हणजे नवी मुंबईत कदाचितच कधी लाईट कट वगैरे होते आणि लागोपाठ चार दिवस आपला वॉटर आपले इलेक्ट्रिसिटी कट होते.
कोणत्या एरियातले?
मॅक्सिमम पूर्ण एरिया.
ऐरोली मॅक्सिमम ऐरोली गाव पकडा, दिवा गाव पकडा, दिवा गावमध्ये
ऐरोली गाव.
सेक्टर दोन तीन कसं आहे,
दोन दिवस कंटिन्यू केलेली लाईट.
किती तास जाते?
सहा सातची गेली की ती आली की आठ
चोवीस तास वरती,
चोवीस
नऊची घालवतात,
चोवीस तास
तास, चोवीस तास अशी लाईट जाते काय?
दिवेगावची घालवतात, जाते का घालवली जाते
आणि
नाही.
हा मोठा
लोक त्या ठिकाणी एम एस च्या ऑफिसला गेले ऐरोलीच्या, तिकडे आपला स्टाफ नाही, बरोबर?
नसतो. हो सर. फोन उचलत नाही, फोन
तिथे आपली आपली लोक तिकडे आतमध्ये घुसली आणि काही उत्तर नाही ना. काय झालं पाहिजे लोक आता गरमी, एवढी गरमी झालेली आहे, त्या गरमीमध्ये बिना लाईटीचं करणार काय? ही आता मूलभूत गरज आहे. काय कारण तरी कळलं पाहिजे आम्हाला.
कोणीही पिकअप करत नाही, फोन उचलत नाही.
फोन उचलत नाही. फोन उचलून तिथे
अजून नागरिक एकदम याच्यामध्ये होतात, अग्रेसिव्ह होतात.
तुम्ही आता मग आम्ही फक्त एकदम प्रश्न विचारला, तुम्ही फक्त एक आम्हाला सांगा की बाबा काय कारण आहे.
जेई मंत्री कोण आहेत?
सर आता कसं झालंय, आज आहे आता एकोणीस तारीख, सोळा तारखेला, सोळा आणि सतरा तारखेला आपल्याकडं सप्लायचे प्रॉब्लेम होते. तर मेन त्याच्यावेळी काय झालं की टेम्परेचर एकदम वाढलेलं होतं, साधारणतः त्रेचाळीस डिग्रीपर्यंत टेम्परेचर गेलेलं होतं.
आणि त्याच्यामुळं काय झालं, ऑलरेडी बऱ्यापैकी काही ठिकाणची सिस्टीम लोडेड आहे, ओव्हरलोडेड आहे ऐरोलीमध्ये. पर्टिक्युलरली ऐरोलीमध्ये एकच सबस्टेशन आहे आपल्याकडे, तिथे चार पॉवर ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याच्यातून आपण सगळ्यांना सप्लाय दिलेला आहे. त्याच्यामुळं ओव्हरलोडिंगमुळं काही ठिकाणी केबलचे फॉल्ट झाले. अंडरग्राऊंड आपली सिस्टीम असल्यामुळे अंडरग्राऊंड ज्या केबल आहेत त्यातले जॉईंट जे आहेत त्या बऱ्याच ठिकाणी जॉईंट उडाले आपले ओव्हरहीटमुळे. आता केबलचा जर जॉईंट गेला तर तो आपल्याला लगेच दुरुस्त नाही करता येत. ओव्हरहेड सिस्टीममध्ये आपल्याला फायदा काय असतो की वरच्या वर दिसतं, आपण लगेच एक दोन तासामध्ये ते रिकवर करतो. केबलचा जॉईंट शोधणं, काढणं आणि तो वेळ लागतो त्याला. आणि बरोबर त्या दिवशी काय झालं, मल्टिपल फॉल्ट झाले. म्हणजे पा एक एक दोन ट्रान्सफॉर्मर फेल झाले, ट्रान्सफॉर्मर फेल, केबलचे फॉल्ट, फ्यूज कॉल, असं एकदमच बर्डन आमच्या स्टाफवर आलं. मग त्याच्यामध्ये ज्यावेळी तुमची लोक सेक्टर पाचच्या ऑफिसला गेली असतील किंवा आमच्या सबस्टेशनच्या ऑफिसला गेले असतील, असं हे फॉल्ट काढण्यासाठी लोक सगळे फील्डवर होते, साईटवर होते.
पण चार दिवस
नव्हते सर.
नाही नाही ऐका ना, त्याच्यामध्ये
दोन मिनिटं मी गेलो त्यावेळेस आहे ना, मंत्री साहेब सगळा स्टाफ तिथं होता.
काय? ते ऑफिसला कोणच नव्हतं, सगळे
तुम्हाला सांगतो,
सेक्टर पाचच्या ऑफिसला आम्ही जवळजवळ तीस चाळीस लोक
ऑफिसचे अधिकारी
तुम्हाला
होतो.
बाहेर बसले, तिथे बसलेले
मी सांगतो, मंत्री साहेब आहेत ना, त्यावेळी आदल्या दिवशी रात्रभर जरा उशीरपर्यंत थांबले. त्याच्यामुळे त्या दिवशी जे संध्याकाळी सात आठला फॉल्ट सुरू झाले मंगळवारी, तर मंत्री साहेब तेव्हा तिथं नव्हते.
बाहेर.
परत मंत्री साहेब साईटवर कितीला आले? साडेनऊ का दहाला आले, साडेनऊला आले, साडेनऊ दहाला आले. म्हणजे तुम्ही जे म्हणताय ना मंत्री साहेब ते दोन तीन तासाच्या काळामध्ये ते तिथं नव्हते, ते बरोबर आहे. कारण आदल्या दिवशीचा त्यांचा कंटिन्युअस थांबल्यामुळं.
आदल्या दिवशी एक मिनिट सर, सर
नाही नाही
लाईट आहे का आता? लाईट आहे
पण आता हे आता
ना आज पण ना
मी लोकांबरोबर कंटिन्यू होतो,
आता. ऐका ना, ऐका ना,
Airoli गावात साडेबारा वाजता जाऊन गेलेली,
लोकांनी मला मारलं असतं सर,
नाही
साडेतीनला आली.
इतकी अशी परिस्थिती होती.
ऐका ना, हे बघा काय झालेलं आहे की सोळा तारखेला इश्यू झाला, सोळा तारखेला काही इश्यू झाले तिथं पुढे मागे. आपला जास्त जो उद्रेक झाला तो स सतराला झाला, मंगळवारी संध्याकाळी झाला. तर ते आता आता हे स सगळं कसं झालं, ही आलेली हीट वेव आणि त्याच्यामुळे वाढलेलं टेम्परेचर आणि लोडिंग आणि त्याच्यामुळं झालेली फॉल्ट. आम्ही आता परत लगेच परिस्थितीचा आढावा घेऊन आम्ही आता चेंज केलेलं आहे. आम्ही आता नाईट शिफ्टला स्टाफ डबल केलेला आहे, नाईट शिफ्टचा स्टाफ वाढवलेला आहे. दिवसाचा स्टाफ, जनरल शिफ्ट, असे जे काही आमच्या पद्धती आहेत आम्ही त्याच्यात चेंजेस केले. त्यामुळे रात्री आता माणसं कमी आहेत, माणसं नाही आहेत असं तुम्हाला होणार नाही. परत दुसरं, ऐरोलीचं जे आम्ही सगळं स्टडी केला सगळ्या फीडरचा, सगळ्या फीडरचा लोड आम्ही बॅलन्स केले. काल आम्हाला एक फीडर आहे शिवानी, त्याचा लोड आपला बॅलन्स नव्हता होता, तर तो लोडसुद्धा आम्ही आज कामं करून घेतोय आम्ही.
आणि त्याच्यामुळं त्याचाही लोड आम्ही आता बॅलन्स केलेला आहे. सगळे सर लोड बघितले, चार ट्रान्सफॉर्मर आहेत आमच्या पुढे. आता टार्गेट काय आहे की ट्रान्सफॉर्मर, पॉवर ट्रान्सफॉर्मरसुद्धा वाचला पाहिजे, तो फेल नाही झाला. कारण एक पॉवर ट्रान्सफॉर्मर जर फेल झाला तर जवळजवळ वन फोर्थ ऐरोलीला आपल्याला प्रॉब्लेम आहे. तो वाचला पाहिजे, त्याचं व्यवस्थित मॅनेज करायचं. केबलचा जर एखाद्या फॉल्ट झाला तर लो डायव्हर्जनच्या
आपण एम I D C पण देतो का याच्यात?
कुठला एम I D सीचा नाही काय संबंध, हे फक्त रेसिडेन्शियल आहे.
याचा काय संबंध आहे?
त्याच्यामध्ये एम I D सीचा काय संबंध नाही. एम I D सीची जी रचना आहे ती हायवेच्या पलीकडं, ती सगळी बावीस के व्हीवर आहे, त्याचा आपला काही संबंध नाही.
याला हम्म. हम्म.
आपलं हे आणि आपलं जे सबस्टेशन आहे ह्याच्यामध्ये ते ऐरोली जे सेक्टर एक आहे ना तो पण पार्ट नाही, तो बावीसवर आहे सांग.
हम्म. हा बरोबर आहे, म्हणून तिकडे गेली नाही,
हा तिकडे नाही प्रॉब्लेम झाला, आता आज दुपारी झाला तिकडे प्रॉब्लेम.
बरोबर आहे.
हा, ऐरोली गावात
तर
तीन साडेतीन वाजता लाईट गेलेली.
साडेबारा ते साडेतीन वाजता.
नाही नाही दुपारी काय झालं, त्याला ते जळत होते ते, म्हणून त्यानं ते सप्लाय बंद घेतला काम करण्यासाठी. फक्त चूक काय झाली, त्याने इन्फॉर्म नाही केलं तुमच्या सगळ्यांना. जे इन्फॉर्म केलं पाहिजे ना की बाबा आम्ही आजची दुपारची.
कधीच कधीच गोष्टी आजची गोष्ट, परवा रात्रीची पण हीच गोष्ट आहे. फ्यूज काढून ठेवले ते
हा
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
लाव.
आता मला सांगा, आता झालं गेलं गेलं, आता जातील का परत?
आता साहेब कसं आहे हे बघा, लाईटचं आम्ही जे कारणामुळे गे लाईट गेलेली आहे त्याच्या त्याच्यामुळे आता लाईट नाही जाणार. आता लोड आम्ही नाही, दुसरं म्हणजे आता कसं आहे, हे शेवट सगळ्याच गोष्टी कुठं फ्यूज गेला कुठं
दुसरं आता कारण काय शिल्लक राहतं का? नाही, लोड तर आता तुमचा लोड बघा, ऐकून घ्या, हे काय शहर काय ऐरोली काय आता वाढत वाढत चाललंय असं नाहीये, बरोबर आहे? म्हणजे नवीन कनेक्शन कुठेतरी दुसरीकडे दिलेले असतील, काही इलिगल कनेक्शन वगैरे जे असतील ते आपल्या डिपार्टमेंटकडून भेटले असतील.
नाही नाही इलिगल कनेक्शनमुळं किंवा ह्याच्यामुळं असं काही होत नाही.
हां
विषय साहेब कसे होत आहेत, आपली आता तिथली जी सिस्टीम आहे ऐरोलीची, आम्ही तिथं पहिले दोनच ट्रान्सफॉर्मर होते, आम्ही अजून तिथं दोन ट्रान्सफॉर्मर टाकले. आता नवीन ह्याच्यामध्ये आम्ही नेवाला पण एक सबस्टेशन प्रपोज केलं आहे आर डी एस एसमध्ये.
हां
हे स्टेशन झालं की ह्याच्यासारखंच तिथं स्टे सबस्टेशन आहे. परत आपलं जे रबाळे पोलीस स्टेशनच्या समोर झालेलं आहे त्याचे आउटगोईंग फीडर काढायचे राहिले, ते आउटगोईंग फीडर काढले की घनसोली, गोठिवली आणि त्याच्याबरोबर सेक्टर आठ ऐरोली तो परिसर आम्ही त्याला तिथं कनेक्ट करणार आहोत त्या गोष्टीला. ही सिस्टीम सगळे नियोजन आम्ही भविष्यात पण केलेलं आहे.
तुमची टेक्निकल गोष्टी वगैरे आम्ही सगळे समजतो, ठीक आहे.
आता साहेब थोडक्यात सांगायचं, हे बघा मी मॅनपॉवर वाढवलेली आहे आम्ही तिथं, त्यामुळं म संध्याकाळची माणसं कमी असणार आहेत असं होणार नाही आहे.
आता समजा हां
मॅनपॉवर आता तिथं
नाही नाही ऐकून घ्या, माणसाचा विषयच नाही.
कधीपासून वाढवली
लाईट नाही गेली तर माणसं करायची
मॅनपॉवर
माणसं?
काय, आपल्याला जायची गरजच नाही ना.
नाही, हां पण कुठेही
तुम्ही लाईट घालूच नका, आपल्या आपल्याला
हा,
कुठेही
लाईट आपल्या लाईट गेलीच नाही पाहिजे. काय
तुमच्या दोन, तुम्ही हे फक्त दोन दिवस थोडीशी हीट वेव्ह आली, त्यामुळे तुमचं पूर्ण सिस्टीम डिस्टर्ब झाला आहे रोलीचं. अजून तर सुरू उन्हाळा सुरू व्हायचा आहे मेन. इथून पुढे तुम्ही त्यासाठी काय प्रिकॉशन्स घेतले ते आम्हाला सांगा की इथून पुढे हा त्रास होणार नाही या दोन दिवसानंतर.
आता इथून पुढं साहेब कसं आहे, काय विषय विषय कसा आहे साहेब, हे बघा फॉल्ट झाले, हां हां
हां, तुमची सिस्टीम तुम्ही काय, मला एकच विचारायचं की तुम्ही फक्त माणसं वाढवून चालणार नाहीये, सिस्टीम काय?
इथे इथे आपण तेच विचारलं काय की यापुढे लाईट जाणार नाही त्याची काय खबरदारी आहे, ठीक आहे.
हां, येस, हा.
शाश्वती तुम्ही द्या.
म्हणजे तुम्ही जे लोड येतोय म्हणजे काहीतरी वाढले म्हणून लोड आलाय ना.
आता इथून
हां,
हां, नाही, आता लोड कसं झालेलं आहे की प्रत्येक घरामधला लोड वाढत चालला आहे.
हां,
जिथं एक ए सी नव्हता तिथे ए सी आले, आता तीन तीन ए सी आले घरात. तर तो तो लोडचं काय, त्याच्यामुळं आपला सिस्टीमवरचा लोड, आता सिस्टीमचं जजमेंट आम्हाला येतं या.
म्हणजे तुमच्याकडे सप्लाय कमी आहे का?
सप्लाय नाही रे बाबा.
सप्लाय भरपूर आहे ना, सप्लायचा काय विषय आहे?
मग लोड वाढला तर तुम्ही का डिस्टर्ब होताय?
आता या
आता तुम्हाला पाण्याची पाय हे बघा, एक पाण्याची पाईपलाईन दिलेली असती चार घरांना आणि त्याच्यावर जर दहा घरं झाली किंवा त्या चार घरामध्येच वापर वाढला तर ते पुरेशी होते का?
तुमच्याकडे सप्लाय भरपूर,
तसं काही ठिकाणचा पर हे होतं, म्हणून आपण ते काय करावं लागतं, आम्हाला परत बॅलन्सिंग करावं लागतं. जास्त ज्याचा लोड आहे तो कमी लोड आहे त्या केबलवर टाकणे, असं आम्हाला बॅलन्सिंग करावं लागतं.
नाही, आता जे बॅलन्सिंग आहे
आता आम्ही हे बघा सर, आता पण आज पण आमचं काम चालू आहे बॅलन्सिंगचं.
चालू, हा किती दिवस टिकेला बॅलन्सिंग?
हा हाय टेन्शनचा लोडचं बॅलन्सिंगचं काम चालू आहे. कुठला?
हा जो बॅलन्सिंग करतोय
हे आता हे कायमस्वरूपीच राहतं ना, जे अरेंजमेंट आम्ही केलेले असतात त्या कायमस्वरूपीच असतात.
हा म्हणजे ओव्हरलोड करून वापरतोय आपण का?
कुठला?
आता जो बॅलन्सिंग केलेला आहे.
बॅलन्सिंगमध्ये आपण काय करतो की एखादी केबल आमची तीनशेची केबल आहे, तीनशेच्या वर त्याच्यावर लोड द्यायचा नाही, मग त्याच्यावर दोनशे नव्वद दोनशे पंच्याण्णवपर्यंत लोड जातो.
हां हां हं,
आपण जर काही लोड कर्टेल केलं नाही त्यावेळा तर केबल फॉल्ट झाली तर ते सगळेच अंधारात जाणार, म्हणून तो लोड आपल्याला काही वेळा कमी करावा लागतो.
हं, हं. मग आता कुठलाही हां
आता आम्ही तो काय करतोय, त्याच्यात चाळीस अँपिअर लोड काढतोय, ज्या फीडरवर दोनशे अँपिअर लोड आहे त्याच्यावर टाकतोय दोनशे, म्हणजे असं.
त्याच्यावर मग आता ते बॅलन्सिंग केलेलं आहे,
हां, आज आज साहेब आता एक काम झालं, एक राहिलंय
तेच काम चालू आहे सर.
कधी संपेल?
त्यांचं,
म्हणजे किती कधीपर्यंत
नाही नाही, आता गोपणे साहेब गोपणे साहेब इथं नाही न येण्यामागे उद्देश तोच आहे.
नाही आजच होणार आहे ते.
ते ते काम करत असल्यामुळे त्यांना म्हटलं बाबा तुम्ही तिथे इकडे नाही आलं तरी मग आम्ही बघ हे करतो म्हटलं, तर तुम्ही ते काम करूनच इकडे या. म्हणजे ते झालं, झाण्यातच होण्यातच असेल, आता झालं असेल
नाही म्हणजे तुमची पूर्वतयारी नव्हती या बाबतीत, या बॅलन्सिंग लोडच्या शेअरिंगच्या बाबतीत, बॅलन्स करण्याच्या बाबतीत ही जी हीटवेव्ह येईल, हा महिना येईल.
नाही सर, सर नाही सर, कसं
हा
सर. येईल तर.
आहे हे बघा, आता आता उन्हाळा झाल्यामुळे आम्हाला आम्ही थोडंसं धरतो की एक पाच टक्के सात टक्के आठ टक्के लोड वाढणार, कन्झम्पशन वाढणार.
कन्झम्पशन वाढतच. मग
पण हे आता जे वाढलेलं कन्झम्पशन आहे ना, हे प्रचंड प्रमाणात हे पंधरा टक्क्यापर्यंत वाढलेलं आहे.
हम्म,
त्याचा अंदाज आपल्याला कसा आला की हीटवेव्हमुळं काय झालं की टेम्परेचर जे अडतीस राहतं आपलं ते एकदम त्रेचाळीस गेलं.
हम्म.
पाच डिग्री जेव्हा टेम्परेचर वाढतं तेव्हा ट्रान्सफॉर्मरचे आमच्या टेम्परेचर नव्वदपर्यंत पोचायला लागतं आणि जे जॉईंट इथे मारलेले असतात त्याच्यावर वाढलेला लोड,
एक ट्रान्सफॉर्मर आपण अप टू डेट आहे.
ट्रान्सफॉर्मर सगळे अप टू डेट आहे.
केबलचा प्रॉब्लेम
केबल केबल पण आहेत सगळ्या व्यवस्थित, फक्त त्याचं जे काय हे
जॉईंट मारले
केबल सर आता तीस तीस पंचवीस वर्ष जुने केबल आहे, त्याची लाईफ संपली आहे.
नाही नाही, पंचवीस वर्ष जुन्या नाही,
नाही, जुनेच आहेत बऱ्याच
नाही नाही, काय जुने काही ठिकाणी सर जुने
काही जुने आहेत ना,
बऱ्याच जुन्याच केबल
आहेत आमच्या परी पंचवीस वर्ष झालं
काही केबल जुने आहेत, काही नवीन आहेत.
सगळ्या अंडरग्राऊंड केबल आता केल्या
जुने
ते खोदून
दहा
नाही
खोदून खोदून
वर्षापूर्वी.
झालेलं, नाही केलेलं
ते गेला.
नाही नाही
सर.
जुन्याच आहेत,
नाही साहेब, साहेब ते आपल्या महानगरपालिकेने जे अंडरग्राऊंड केलं ना ते
सर आमच्या नाही झालेलं बघ.
हा हा हा
वेगळं, तिथलं सबस्टेशन जुनं आहे, त्या सबस्टेशनच्या फिडरचे केबल जुने आहेत.
केबल फार जुन्याच आहेत.
त्याच्या अंडरग्राऊंड मग त्या बदलून टाका ना.
त्याची लाईफ हे झालेली आहे, संपलेली आहे.
घेतलंय ना आता आपण आर डी एस एस मध्ये ना साहेब, आता सरांनी पण सांगितलं होतं त्यावेळी आपण मिटिंग पण घेतली होती. तर त्याच्यानुसार आपण जवळजवळ इथं वाशी आणि हे नेरूळ हे दोन्ही मिळून जवळजवळ आठशे कोटीचा आराखडा तयार केला. आठशे नऊशे कोटीचा आपला आराखडा आहे. त्याच्यात ह्या सगळ्या केबल घेतलेले आहेत, आर एम घेतलेले आहेत, ट्रान्सफॉर्मर घेतलेले आहेत, सबस्टेशन घेतलेले आहे, ते सगळं आपण घेतलं आहे. आता ते टेंडरायझेशनच्या त्या प्रोसिजरला
आता ते होईल ते होईल तेव्हा होईल.
फ्युचरचा प्लॅन सद्यस्थिती आपल्याला
खबरदारी फक्त तुम्ही घ्या.
Yes yes. आता काय आहे, आता आपल्याला तुम्हाला मॅनपॉवर, मटेरियल, पी एम पी तिथे उपस्थित राहणे. आता काय होतं की चार फॉल्ट झाले आणि फॉल्ट झाल्या झाले जर तो अटेंड केला तर लोकांचं काय होतं,
उद्या उद्या आता आता ऐकून घ्या.
नाही, मटेरियल म्हणजे ते एजन्सी असतात ते विथ मटेरियलच असतात.
आता आज लाईट जाईल का?
जाऊन गेली
<laughs> नाही, आता ये- आता या
ऐरोलीमध्ये साडेतीन वाजता.
नाही, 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 तो वेगळा विषय.
सेकंदानंतर ठीक आहे, आज सेकंदानंतर या लाईट जाणार आहे आज.
नाही, एखादं जे लोकेशन आहे कुठलं तरी एखादं जिथं समजा आता या टेम्परेचरमुळे काही समजा केबल फॉल्ट झाली तर तेवढा पुरतं तेवढा पोर्शन
नाही, आता तुम्ही बॅलन्स तर केलंय बरोबर.
नाही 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 ते तो टोटल केला.
हाय टेन्शनचा लोड आम्ही बॅलन्स केला.
केलंय.
हा.
इंटरनल पण लोड केलंय बॅलन्स.
इंटरनल एल टीचे सगळे लोड बॅलन्स सगळे नसते, तिथं एवढा विषय नाही.
सगळे नाही. सगळे फक्त एखाद्या
मला-
ते सांगायचं ना त्यांना.
तो एकदा-
हा, तुम्ही मला तुम्ही आता तुम्ही अशी शाश्वती देता जनतेला, तुमच्या कंझ्युमरला, की आम्ही एक लिमिटेड टाइमच्या पेक्षा जास्त लाईट घालवणार नाही. अन्यथा नाही नाही म्हणजे लाईट गेल्यानंतर तुम्ही ते तुरंत त्याला हे करणार.
आम्ही साहेब लाईट घालवत नाहीये. लाईट आम्ही नाही- आम्ही लाईट गेल्यानंतर आम्ही तिथं तुरंत ते सगळे attend करणार.
तुम्ही आज दहा दहा तास दहा तास आमच्या इथं नाहीये.
Accidental part. ठीक आहे. ऐकून घ्या, ऐकून घ्या. तो लोड शेडिंग वेगळी वेगळी गोष्टी आहे, ते बंद करायचं असेल, काय बंद घ्यायचं, तो एक हा ऍक्सिडेंटल पार्ट असेल तर, पण खबरदारी न घेतल्यामुळे त्या ऍक्सिडेंटल पार्टकडे जावं लागतंय. तर तुम्ही फक्त आम्हाला काय शाश्वती देताय की आता या आम्ही इथून निघाल्यानंतर किती चान्सेस आहेत लाईट जाण्याचे?
नागरिकांना आम्ही फेस करतो, एवढं फेस आमच्याकडे आन्सर नसतं.
ते तुम्ही सांगा ना, म्हणजे चार-
यांच्या लोकांच्या
सांगितलं.
हा? हा बघ, ते सांगा फक्त लाईट जाण्याचे लाईट जाण्याचे चान्सेस आहेत का?
नाही, तसे चान्सेस तर बिलकुल नाही आहे.
आता लोड कमी होतोय, जास्त होतोय, फ्रीज उडाले, एसी उडाले, टीव्ही उडाले, याची जबाबदार कोणी घेणार आहे?
थांबा, ऐकून घ्या. आता लाईट जाणार आपण बोलत ना, आपल्याला काय पाहिजे की लाईट गेलीच नाही पाहिजे आता. काय म्हणून त्यांना विचारतो लाईट जाईल की नाही.
मग ते काय बोलतच नाही ना.
नाही, लाईट जाणार नाही, परंतु एखाद्या ठिकाणी जर काही फॉल्ट झाला तर तेवढा जो पोर्शन आहे.
फॉल्टचं कारण हा कशामुळे असणार आहे?
नाही, ओव्हरलोडमुळे म्हणा किंवा
ओव्हरलोड तुम्ही आता बॅलन्स केलं बोलताय ना.
नाही, ते म- मोठ्या फिडरचं आपण हे केलेलं आहे बॅलन्सिंग, परंतु एखादा जी केबल आहे ज्याची कॅपॅसिटी कमी आहे सध्या आणि त्याच्यावरती लोड आला आता या ते- याच्यामुळे.
तुम्ही त्या गोष्टीसाठी प्रिपेअर आहात का?
काय ना.
आहे ना सर, आम्ही हो ना.
आम्ही रेक्टिफाय
लगेच लगेच रेक्टिफाय.
ठीक आहे, चला समजा लोड हे झाला, रिस्पॉन्स टाइम किती आहे?
इमिजिएट काम सुरू होणार.
इमिजिएट आणि टाइम किती लागणार?
आता ते त्या फॉल्टवर डिपेंड असतं.
त्या फॉल्ट, हा सर, त्याच्यामध्ये
म्हणजे उच्च दाबाचे केबल असेल.
नाही नाही नाही, हे बघा, तुम्हाला हे हे बघा सर, सर कसं फॉल्ट झाला,
नाही, नाही.
हा.
रिस्पॉन्स आमच्याकडनं इमिजिएट येणार. आम्ही तिथं व्हेकल लावणार, मॅनपॉवर लावणार.
साहेब, तुमच्याकडून रिस्पॉन्स येतोय, पण तोपर्यंत जनता
पण मी काय बोलतो सर, तुमची माणसं फोनच उचलत नाही, रिस्पॉन्स काय देणार?
नाही नाही, ऐकून घ्या, ऐकून घ्या. थांबा थांबा, जसं तुम्ही वायरचं बोलताय म्हणजे आपण वायर कमी पॉवरच्या लावल्यात.
फोनच लागत नाही त्यांचा.
हा.
नाही, असं नाही आहे.
मग
नाही नाही, तसं नाही.
वायर तीनशेचे केबल असतात, तीनशेच्याच केबल आहेत सगळ्या, कमी पॉवरच्या वायर लागल्या नाही.
क्वालिटी मेंटेन नाही.
नाही नाही, आपण
मग परत तुम्ही लोडचं कशाला हे डाऊट क्रिएट करताय की लोड वाढला
क्वालिटी मेंटेन नाही.
साहेब आता हे बघा, हे
तरच?
बऱ्याच ठिकाणी जॉईंट मारलेले आहेत, बऱ्याच ठिकाणी जॉईंट मारले, त्यामुळे
बघा, तुम्ही आता एक एक नाही नाही तसं नाही साहेब, एक सोसायटी घ्या.
जॉईंट नाही, लो क्वालिटीच्या वायर.
हम्म.
सोसायटीमध्ये समजा एक सोसायटी झालेली आहे दोन हजार साली झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण नेटवर्क तिथं उभं केलेलं होतं, बरोबर आहे. काही ठिकाणी आम्ही जसं येईल तसं बदललं आहे. कोण किती लोड वाढवतोय त्याचा डाटा आमच्याकडे येऊ शकतो का?
नाही नाही.
सर पण मी काय बोलतो, आता एक एक करेक्शन तुमचं करतो याच्यामध्ये.
तसं आहे का एखाद्या हा
आता तुमचं मगाशी काय म्हणणं आलं की लोक वाढले, किती वाढ म्हणजे त्यांचा यूज वाढला, बरोबर. आता प्रत्येक जण मीटर घेतो, तुमच्याकडे पैसे भरून घेतो, मग तुम्ही त्याचं काहीतरी मॅनेजमेंट करायला पाहिजे होतं ना आतापर्यंत.
तुमचं
कुणाच्या प्रत्येक जण काही
युनिटमुळे माहीत पडत असेल ना सर? सर तुमचा माणूस दर महिन्याला युनिट घेऊन जातो.
आता आम्हाला हे बघा, आम आमच्याकडे हे बघा, आम्ही ते सगळा स्टडी
लोड वाढल्यावर रिपोर्ट आपण
हा,
करतो.
सारखं भरतो ना.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
बिल तर तुम्ही एक रुपये पण सोडत नाही कोणाकडून.
तुमच्याकडे कन्झम्पशनचं असते, स्टॅटिस्टिक्स असते. मागच्या डिसेंबरला किती होतं, फेब्रुवारी प्रत्येक घराचं स्टॅटिस्टिक्स येते. तुम्ही ओव्हरऑल रिपोर्ट का बनवत नाही त्याचं? तुम्हाला
हा, आणि तुम्हाला
हो
लोड बॅलन्स
आता
हो, ऐका ऐका, थांबा
करा तुमचं.
समरमध्ये कन्झम्पशन वाढणार आहे, तुम्हाला मा- हे पाहिजे ना.
थांबा. त्यांनी काय बोलले की त्यांनी अंदाज धरला सात टक्क्याचा, तो झाला पंधरा टक्के, बरोबर आहे. पण आपल्या वायरी या आपण फ्युचरच्या हिशोबानेच टाकतो ना, मग ते जायलाच नव्हतं पाहिजे होतं. असं जायला जात लागलं तर पुन्हा अख्ख्या सगळ्या वायरी बदलायलाच लागतात
नव्हतं पाहिजे.
नाही नाही, एवढ्या सगळे काय सगळे साहेब फॉल्ट झालेले नाही, त्यावेळेस सुद्धा मेजर फॉल्ट नव्हते.
आपल्याला. हा
पूर्ण ऐरोलीची लाईट
मेजर
सर, तुमचा
नव्हती साहेब,
थांबा थांबा, हो
रिस्टोरेशन टाइम तुम्ही ॲव्हरेज कॅल्क्युलेट करा
अख्ख्या ऐरोलीची लाईट नव्हती.
तसं नाही, तसं नाही.
फॉल्टवरती.
हे बघा, त्यावेळी एस टी फिडरचे ओव्हरलोडिंग, ट्रान्सफॉर्मर ओव्हरलोडिंग, त्याच्यामुळे जे लोड फिरवा फिरवीच्या ह्याच्यामध्ये लाईट गेली आहे.
थांबा थांबा,
आणि दुसरं
फिरवा फिरवी तुम्ही आता करताय, तुम्ही लाईटची फिरवा फिरवी काय करणार?
ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी बसा बसा, हा बसून घ्या, बसून घ्या,
अहो साहेब, फॉल्ट झाला, एस टी केबलचा फॉल्ट झाला तरी सात आठ सात आठ आठ तास लागतातच त्याला. हा फॉल्ट काढायला.
लागतात ना, मग ते तुमची माणसं फोन फोनच उचलत नाही.
त्यावेळी त्यावेळी काय झालं की ओव्हरलोडिंगमुळं आता हा फिडर बंद करून तो दुसऱ्यावर टाकायचा, लोड तिसऱ्यावर टाकायचा, त्या ह्या सगळ्यामध्ये एक नाही लागतात, हे एक एका तासामध्ये सगळं होऊ शकतं.
सात आठ तास लागतात.
काय
पण त्यावेळी काय झालं की थोडंसं मिसकम्युनिकेशन झालं असेल, तुम्ही आला तिथे आमची लोक नव्हती आणि त्या गोंधळामध्ये हे सगळं चालू करायला उशीर झाला.
त्यासाठी नाही हो साहेब, एवढे तास या गरमीमध्ये लाईटी विना राहणं कसं असतं ते त्यालाच माहिती असतं.
अवघड आहे.
ठीक आहे, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
लहान लहान मुलं रडत होते साहेब लोक.
लहान लहान मुलं,
आता फक्त
किती किती त्रास झाला
लाईटशिवाय राहणार नाही
पेशंट,
ऐकून घ्या, आता फक्त आम्हाला एवढी गॅरंटी
लोकांना, तुम्ही कल्पना करू शकत नाही साहेब, पेशंट होते.
बऱ्याच लोकांच्या घरात पेशंट आहे
पाहिजे.
मग
थांब रे बाबा, थांबा जरा, बोलते सगळ्यांनी बोलू नका. एवढी गॅरंटी पाहिजे की आता या आम्ही ऑफिसमधून निघाल्यानंतर आम्हाला ऐरोलीकरांना परत विद्युत कटला आम्हाला सामोरं जायचं नाही. की तुम्ही सांगता का तसं होईल?
त्यांच्याकडे.
फॉल्टचे चान्सेस किती आहेत?
नाही, फार
वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, शंभर टक्के चान्स, किती चान्स आहे आणि किती एरिया त्याच्याने एफेक्ट होणार?
परत थोडंफार होईल, पण एक तासाभरात येईल असं
येईल.
नाही नाही माझं कसं म्हणणं आहे की समजा आता एखाद्या एखादा आपण उदाहरण घेऊ एखादं,
काहीतरी आम्हाला पार्श्वभूमी.
हां
समजा आता गावदेवीचा जो परिसर आहे म्हणजे म्हात्रेआळी म्हणा आपण, आहे की नाही, तर तिथला एखाद्या फॉल्ट जर समजा झाला असेल तर तेवढा परिसर फक्त आपला बंद राहील आणि तो आपण लगेच त्या
हां
आता पूर्ण Airoli पूर्ण Airoli बंद होणार नाही.
पण पूर्ण Airoli नाही बंद राहणार. नाही, पूर्ण Airoli बंद नाही होणार सर.
आता बंद होणार नाही.
तेवढा पर्टिक्युलर जो एरिया आहे सर तो तेवढा आपण फॉल्ट काढून लगेच पूर्ण Airoli नाही बंद होणार सर.
पूर्ण Airoli बंद नाही होणार. साहेब, पूर्ण Airoli नाही बंद झाली.
आणि आता यापुढे आम्हाला ऐकून घ्या, पण ऐकून घ्या,
नाही, बंद पूर्ण झालेली सर, पूर्ण झाली.
साडेतीनशे चारशे लोक ऑफिसला होते.
ऐकूया. ठीक आहे, ते झालं आता. ठीक आहे, आता फॉल्ट आता आम्हाला त्या सोल्युशन म्हणजे आम्हाला त्याच्यात नाही राहायचं वर्षभर की फॉल्ट आला काढा, फॉल्ट आला काढा, फॉल्ट आला काढा.
सोल्युशन
आता तुम्ही असा आराखडा तयार करा की ज्याच्यामध्ये कुठेही आता पुढील किती हिटवेव येऊ दे त्याच्यामध्ये फॉल्ट येणार नाही.
ते ते करणार.
ठीक आहे, काय आपले आमदार साहेबांची गरज लागते ती आपण राज्य शासनाकडून घेऊ, महापालिका असेल तिकडे महापालिकेकडून. पण आता आज इथून बाहेर गेल्यानंतर आम्हाला पूर्ण ऐरोलीची लाईट गेली नाही पाहिजे, एक गोष्ट.
हा.
दुसरी गोष्ट, फॉल्ट जो आला तर तत्काळ त्या ठिकाणी आपला गेला पाहिजे.
सॉल्व्ह करून घ्या.
हो सर.
आता आपण फक्त तुम्ही एवढी कुठे अंदाज लावून ठेवा की कुठे फॉल्ट येऊ शकतो, कारण की तुमची कुठली लाईन ही कमकुवत आहे आणि तिकडे लोड जास्त चालला, तो अंदाज तर घेऊन ठेवा, तो तर कळतोच ना आपल्याला.
बरं. हां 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 ते ते घेतो सर. हो सर.
प्री प्री प्लॅनिंग करून ठेवा त्याची की बाबा इथे ओव्हरलोड झाली वायर तर इथे फॉल्ट येऊ शकतो,
ते करतो सर. हां. बरोबर.
बरोबर आहे ना?
आणि सर ते काय म्हणजे कम्युनिकेशन, फोन करायला लोकांनी उचलला पाहिजे, तो उचलत नाहीये.
तेच ते फक्त साहेब होतं.
तरी तुमचा मला एक सांगा तुमचं फोन रिप्लाय द्यायला जो तुमचा माणूस असतो तो फील्डवर जातो का?
पन्नास टक्के ना, पन्नास टक्के लोक तुमच्या
साहेब, ते कालच तसं आपलं ठरलेलं आहे. ते सेक्टर पाचचं जे ऑफिस आहे तिथं नाईट शिफ्टला तो एक माणूस ठेवायचा, एक सिक्युरिटी गार्ड ठेवायचा, की जेणेकरून तिथं जी काही लोक येतील त्यांना अटेंड केलं.
हा. हा, म्हणजे फोनवरती तरी सांगितलं बा हा
येस,
तुम्ही ऍटलिस्ट ना जनतेला आहे ना
प्रॉब्लेम आहे.
तो फॉल्ट जो येतो
हो, इतका वेळ लागेल किंवा काय
हा बरोबर.
किती असा किती खोदायला लागतो,
सांगितलं तरी आपण सांगू शकतो ना.
नाही, पहिले तर आपण तो फॉल्ट डिटेक्ट करतो की कुठे आहे म्हणून.
किती वेळ लागतो, किती?
ती मशीन असेल ना ती.
हा हा
साहेब कसं आहे, फॉल्टला आता सगळे नाही नाही डिटेक्ट भरपूर आहे, ते नाही विषय.
डिटेक्टर नाही त्यांच्याकडे, फार कमी आहे.
फॉल्टला काय झालेलं आहे सर, आता एस टी केबलचा फॉल्ट असेल, आता सगळ्यांनी कॉन्क्रीट केलं, कॉन्क्रीट जर खाली फॉल्ट आला सर, आम्हाला आपल्याकडे कसं आहे पद्धती, एस टीला लोड आपण दुसरीकडून फिरवतो, फॉल्ट त्याला हा नाही बॅलन्स केले ना, तरी पण एस टीचा समजा एखादा जॉईंट गेला तरी आपल्याकडे कसं एस टीला इकडूनही सप्लाय देता येतो, इकडूनही सप्लाय देता येतो.
हम्म. आता एच टीचं तुम्ही बोलले की तुम्ही बॅलन्स केले, आता प्रॉब्लेम आहे. हा हा
आपण सप्लाय चालू करतो आणि तो फॉल्ट काढतो. आता तो फॉल्ट काढायला कॉन्क्रीट खोदायला कॉम्प्रेसर लावून एक जर फॉल्ट काढायचं म्हणलं तर साधारणतः एक पंधरा मीटर खोदावं लागतं सर, कारण तिथं जॉईंट मारायचा म्हणजे तो जॉईंट बसत नाही, जळालेला असतो, म्हणजे तिथं दोन जॉईंट मारायला लागतात, एवढं खोदावं त्याला ती प्रोसिजर लांब आहे.
हम्म.
पण मीनवाईल आपण लोड फिरवून चालू करतो. एल टीचा जर फॉल्ट असेल एखाद्या सोसायटीचा तर तो काढल्याशिवाय तिथं सप्लाय जात नाही, कारण त्याला रिंग अरेंजमेंट असते. मग आम्ही त्यावेळी काय करतो, टेम्पररी एखादी वायर आणून त्याला टाकून त्याचा सप्लाय चालू करतो आणि मग आपण फॉल्ट काढतो.
हम्म.
मग त्या टेम्पररी करायला वगैरे किती वेळ जातो?
समजा टेम्पररी जर काय जास्त अंतर नसेल तर इमिजिएट केबल आणून आपण तिथं टाकून देतो केबल.
तोच फक्त की तो अर्धापेक्षा जास्त आम्हाला करू नये, अर्धा मॅक्सिमम एक तास आम्ही सहन
हम्म चालेल.
किंवा मग काय जास्तीत जास्त
करू, बरोबर आहे?
केबल आहेत का
येस,
ठीक आहे,
तसे अवेलेबल?
साहेब साहेब ह्यांनी ना फक्त
केबल आपल्या आपल्याकडे साहेब,
काल एक एक मिनिट, काल गोपने साहेब भेटले होते, मटेरियल नाही बोलले,
ऐकून घ्या, ऐकून घ्या, एक नंबर द्या, थांबा थांबा, नंबर हा
हा
मटेरियल जेवढं पाहिजे तेवढं मिळत नाही.
आपल्याकडं आपल्याकडं एजन्सी आहे.
पण एजन्सी त्या वेळेला येत नाहीत, रात्रीचे येत नाहीत एजन्सी.
त्या एजन्सी नाही नाही त्या एजन्सींना ना त्या एजन्सींना विथ मटेरियल ऑर्डर आहे.
आहे बरोबर, पण ते
ते
ऐकून घ्या, ऐकून
वेळेवर मिळत नाहीत ना.
जर तुम्हाला सप्लाय टायमावर देत नसेल त्यांच्यावर कारवाई करा तुम्ही.
आता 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 लाईट जाणार नाही
तेच एक हां
हो.
या दृष्टीनेच आपण इथून रूम मधून बाहेर पडतो, ठीक आहे, यांच्याकडून.
येस.
आणि जर लाईट गेली
हा.
गेली तर काय, तेच तोच विषय महत्वाचा.
तर आपण रौद्र रूप धारण करून आपण आंदोलन करणार.
येस येस, शंभर टक्के.
मी एवढा शांततेत बोललोय तेवढाच मी
कसं आहे
हा, येस.
वाईटपणाने बोलेन,
मग आम्ही साहेबांबरोबर येऊन मग तुम्ही मग आमच्या हा आमच्या रोषाच्या सामोरे तुम्हाला जावं लागेल
ठीक आहे. मग आम्हाला पोलीसच्या डब्यात देखील जायला काय हरकत नाही, ठीक आहे, आपण त्या तयार
कसं
साहेबांच्या समोर.
राहू.
आहे,
हा
काय सगळ्या लोकांना आपण सांगून
नक्कीच घ्या, शंभर टक्के.
हा
मी तुम्हाला
ठेवायचं.
साहेब, तुम्ही पण ऐरोलीमध्येच राहता सर, तुम्हाला
आम्ही आतापर्यंत जनतेला
तुम्ही ऐकून
माहिती आहे
सगळ्यांना आमच्या नागरिकांनी कंट्रोल केलेलं आहे.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, गायकवाड साहेबांचं काम एकदम पक्का आहे,
पुष्कळ झालं.
हो.
त्यांच्यावरती आम्हाला विश्वास आहे, त्यांच्या कामाशी आम्ही परिचित आहोत, त्यामुळे त्यांच्यावरती विश्वास ठेवून आज आपण फक्त आज एक निवेदन देऊन आपण जातोय आणि एक भरोसा ठेवतोय की आता की ऐरोलीकरांना लाईट कटचा सामना करावा लागणार नाही.
हो सर.
आणि आम्हाला एक कम्युनिकेशनचा एक पॉईंट द्या फक्त, कोणाची आम्हाला.
कम्युनि आता ते काय बोलले की
तिथं सेक्टर पाचला आहे ना साहेब माणूस आणि एक सिक्युरिटी.
माणसं वाढवली आपण तिथे.
आता ॲट प्रेझेंट बघा तुमच्याकडे मी काल काय सांगितलं, इमिजिएट सिक्युरिटी येणार नाही.
येस.
ज्या ठिकाणी तीन चार सिक्युरिटी आहेत त्याची एकाची शिफ्ट तिथं ड्युटी लावा.
हं. चालेल.
आणि जेन्युअनिटी विषय असेल तर आम्ही सांभाळून घेऊ ना.
एक एक सिक्युरिटी आणि एक हा
हा,
हा.
काय
घेतो सर आपण
मग
आम्हाला पण सर, आम्ही
आपण
आपण तुम्ही
तुमच्याकडनं आणतो, आम्ही तिकडे पोहोचण्याचं काम करू.
आम्हाला जर तिकडे कोण आम्हाला कळलंच नाही तर गोष्ट ते होते. तिकडे कुठे फॉल्ट आहे तिकडे सांगा, इथे फॉल्ट झाले, लोक जातील तिकडे बघतील.
फोन उचलला ना, अर्धा तास टाइम लागेल सांगितलं ना, माणूस एक तास थांबतो.
तुम्ही जर जनतेला कम्युनिकेट केलं ना की साहेब अर्धा तास लागणार आहे,
सर,
हा, बरोबर.
तर आम्ही तुम्हाला तुमच्याकडे येणार बी नाही.
तसं काम लोक असं ओरडतात तसं आम्ही.
पण तुम्ही जर आम्हाला रिप्लाय देणार नाही, आम्हाला कळणारच नाही तुम्ही किती वेळी लाईट कनेक्ट करणार आहेत, आम्ही कशावर कळणार आम्हाला?
चला
एक मिनिट.
या इकडे. या पडद्यावर.
मॅडम इकडे इकडे मागे मागे चल चल, एक सेकंड. ताई असे जा थोडं मा ए मागे यायचं प्रेम.
अरे मागे.
सर एक मिनिट. मॅडम इकडे बघा. Thank you.